औक्षण त्या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी.
म्हणजे दोन महिने बाकी आहेत, पण लाडकी बहीण योजना म्हणून जी आम्हाला एक म्हणजे खूप भेट दिलेली आहे, मनापासून सर्व मै सर्व बहिणींकडनं तुमचे खूप खूप आभारी आहे.
वर उपस्थित आपल्या अ, आपले लाडके मंत्री महोदय आदरणीय अ, भुसे सर, माननीय मंत्री सार्वजनिक बांधकाम रोजगार हमी योजना तथा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित सर्व महिला बंधू आणि भगिनी, अ, जसं आता हे सा- सरांनी सांगितलं की आपल्या पुरोगामी राज्याने समाजातल्या सर्व घटकांसाठी वेगवेगळ्या योजना अ, सुरू केलेल्या आहेत आणि मला सांगायला आनंद वाटतो की गेल्या अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय झाला आणि राज्यातली ही पहिली जनजागृतीची सभा आदरणीय मंत्री महोदयांनी ठेवली, त्याबद्दल सरांचं मी विभागाच्या वतीने सुद्धा आभार व्यक्त करतो. योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेमध्ये आपल्या ज्या महिला आहेत ज्यांचं उत्पन्न वार्षिक एकत्रित वार्षिक उ- उत्पन्न अडीच लक्ष रुपयाच्या आत आहे आणि ज्या महाराष्ट्र राज्याच्या अधिवासी आहेत, रहिवासी आहेत, अशा सर्व महिला, विवाहित, विधवा, परित्यक्त्या, अ, सर्व वि- अ, महिला या योजनेसाठी पात्र आहेत. ही योजनेचा अर्ज जो करायचा आहे तो दोन्ही पद्धतीने करता येईल. याच्यासाठी येत्या एक जुलैपासून एक ॲप आपल्या सर्वांना अ, उपलब्ध अ, होणार आहे. आपल्या ज्या अंगणवाडी ताई आहेत, अंगणवाडी अ, अ, सेविका, मुख्य सेविका, पर्यवेक्षिका, ग्रामपंचायत, अ, त्याच्यानंतर शहरी भागामध्ये असेल तर सेतू सेवा केंद्र, वार्ड, इथे आपल्याला ऑनलाईन अ, ही अ, अर्ज करता येईल. ज्यांना ऑनलाईन करता येणार नाही त्यांना सेतू सुविधा केंद्रातून किंवा अंगणवाडी ताईकडे जाऊन सुद्धा आपल्याला अर्ज भरता येईल. याच्यामध्ये जे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत ते आहे उत्पन्नाचा दाखला, तो सक्षम प्राधिकाऱ्यांचा असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर डोमिसाईल सर्टिफिकेट, ते सुद्धा सक्षम प्राधिकाऱ्यांचं असणं आवश्यक आहे. लाभार्थी महिला ज्यांचं वय एकवीस ते साठ वर्ष आहे अशा महिला याच्यात पात्र आहेत, त्यांचं आधार कार्ड याच्यात असणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर ही सर्व कागदपत्र आपण त्या अ, ॲपमध्ये अपलोड केली की अ, जिल्हा महिलाकडे ते फॉरवर्ड होईल आणि योजनेला मंजुरी अ, मिळणार. योजनेच्या लाभाचं जे स्वरूप आहे ते दरमहा पंधराशे रुपये या अ, योजनेमध्ये आपला आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये थेट वितरित करण्यात येणार आहे.
मग या योजनेचा जो कालावधी आहे तो निश्चित कर-, करण्यात आलेला आहे. एक जुलै ते पंधरा जुलै या कालावधीतच या योजनेचे अर्ज स्वीकृत होणार आहेत. त्याच्यानंतर योजनेची प्राथमिक यादी जी आहे ती जाहीर केली जाणार आहे. त्याच्यानंतर या यादीवर जर कोणाला आक्षेप असतील की याच्यात माझं नाव आलं नाही किंवा याच्यात ही महिला आली आहे पण ती अपात्र आहे, असे जर कोणाला आक्षेप असतील तर ते आक्षेप आपल्याला पुढचे चार दिवस नोंदवता येतील. आलेल्या आक्षेपांचं निराकरण पुढच्या दहा दिवसात यंत्रणेमार्फत करण्यात येईल आणि त्यानंतर एक ऑगस्ट रोजी अंतिम यादी जाहीर केली जाईल. पुढचे दहा दिवस आपले जे बँक खाते आहे त्याची पडताळणी करण्यात येईल की ते बँक खाते सुरू आहे, त्याच्यावर व्यवस्थित लाभाचं आदानप्रदान करता येत आहे. असे दहा दिवस झाले की चौदा तारखेला पहिला निधीचा हप्ता पंधराशे रुपये आपल्या खात्यावर वितरित करण्यात येणार आहे आणि त्यानंतर मग दरमहा साधारण चौदा पंधरा तारखेला या योजनेचा निधी वितरण आपल्या बँक खात्यात थेट करता येणार आहे. या योजनेला आपल्या ज्या यंत्रणा आहेत विविध यंत्रणांच्या माध्यमातून आपल्याला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. उदाहरणार्थ आपली अंगणवाडी ताई, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांनी सुरुवातीला आपल्या अंगणवाडीमध्ये जे काही शून्य ते सहा वयोगटातील लाभार्थी आहेत त्यांच्या माता, त्याच्यानंतर अंगणवाडीतल्या आपल्या गरोदर आणि स्तनदा माता आणि अंगणवाडीशी निगडीत जे काही आपली घरं आहेत त्या घरातील सर्व पात्र लाभार्थ्यांची पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजे योजना सुरू होते, होते एक तारखेला, तर एक दोन तीन या तीन दिवसातच आपल्याला सर्वांची नोंदणी करून घ्यायची आहे. त्याच्यामुळे इथे जमलेल्या सर्व महिलांना माझी विनंती आहे की पहिल्या तीन दिवसातच आपण अंगणवाडी संपर्क करून ही नोंदणी करायची आहे. त्याच्यानंतर जिथे अंगणवाडी केंद्र नाही तिथे आशा कार्यकर्ती किंवा आरोग्य विभागाचे जे काही आहेत त्यांच्याकडनं आपल्याला हे एनरोलमेंट करता येणार आहे. त्याच्यानंतर बचत गटाच्या ज्या काही महिला आहेत त्यांना सुद्धा आपल्याला याच्यात सा-, सामील करून घ्यायचं आहे. आपलं उद्दिष्ट हे आहे की या पंधरा
महोदयांनी या विभागाची जबाबदारी आपल्या मालेगाववर दिलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रव्यापी ही कामं तर यापूर्वी पण चालू आहे, परंतु आपण बोलतो ना की मिळालेल्या संधीचं सोनं केलं पाहिजे आणि म्हणून आपल्या मालेगाववर जी जबाबदारी दिलेली आहे मुख्यमंत्री महोदयांनी, या जबाबदारीचं, या संधीचं सोनं आपण कसं करू शकतो त्या दृष्टिकोनातून आपण आजपासूनच सर्व बीडीओ महोदयांना माझी विनंती आहे की आपल्या आपल्या गावाचे जे ग्रामसेवक महोदय आहेत, सरपंच महोदयांनी ताबडतोब येणाऱ्या आठवड्याभराच्या आत आपल्या गावाचा विकासाचा आराखडा एम आर ई चा तुम्ही ताबडतोब तयार करा. पुढच्याच आठवड्यामध्ये मंत्रालयाच्या माध्यमातून त्याला मान्यता दिली जाईल आणि येणाऱ्या वर्षभर तुम्ही ती कामं त्या ठिकाणी करू शकता.
भारताने वर्ल्ड कप जिंकला. भारताला.
आनंदाची लहर आहे, काय सांगाल?
मला वाटतं की काल रात्री आपल्या भारत देशाला अभिमान वाटेल अशी कामगिरी महारा आपल्या देशाच्या क्रिकेट टीमने त्या ठिकाणी केलेली आहे. काही वर्षांच्या नंतर हा वर्ल्ड कप आपल्या भारताला मिळालेला आहे. त्या सर्व खेळाडूंचं मी अभिनंदन करतो आणि परत एकदा त्यांनी भारताचं नाव मोठं केलेलं आहे. आपण बघितलं असेल की या संदर्भामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी, माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब आणि सर्वांनी आपण त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. काल रात्रभर संपूर्ण देशामध्ये जल्लोष आपल्या या क्रिकेट टीमचा सन्मानार्थ संपूर्ण देशामध्ये सुरू होता. आपल्या प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटेल अशी कामगिरी आपल्या टीमने त्या ठिकाणी केली. आपण बघितलं असेल की माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी परत एकदा मालेगाववर विश्वास टाकून त्या ठिकाणी रोहियो विभागाची आणि फलोत्पादन या विभागाची जबाबदारी आपल्या मालेगाववर दिली आणि या विभागाच्या माध्यमातून मालेगावच्या शेतकरी बांधवांच्यासाठी, मालेगावच्या विकासासाठी आपण काय काय करू शकतो त्याचं नियोजन करण्याच्या संदर्भात आज आम्ही तातडीने बैठक संपन्न केली. मालेगावच्या पासून तर महाराष्ट्रासाठी या विभागाच्या माध्यमातून जास्तीत जास्त विकास त्या ठिकाणी संपन्न करण्याचा जो माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आदेश आहे त्याचं पालन केलं जाईल. त्याच्यासोबतच वयोश्री योजना आणि माननीय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याला एका वेळेचं प्रावधान असल्यामुळे या पात्र महिलांचे तातडीने गावागावामध्ये जाऊन शहरामध्ये पण जे काही निकष आहेत त्या निकषांप्रमाणे त्याची नोंदणी करणं आणि जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ कसा मिळवून देता येईल त्यासाठी ही आढावा बैठक आज या ठिकाणी संपन्न झालेली आहे. मला विश्वास आहे की मालेगावचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, अधिकारीगण अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी करतील आणि जास्तीत जास्त महिलांच्या पर्यंत या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळवून देतील.
मुख्यमंत्री साहेबांनी पुन्हा एकदा जबाबदारी आपल्यावर टाकली आहे या योजनांची, काय सांगाल? मुख्यमंत्री साहेबांनी पुन्हा एकदा एक जबाबदारी आपल्यावर टाकली आहे, आपल्या मालेगावर टाकली आहे, काय सांगाल?
माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांचा मी आभार व्यक्त करतो आणि त्यांनी जी काही जबाबदारी टाकलेली आहे त्या संधीचं महाराष्ट्राच्यासाठी सोनं त्या ठिकाणी करून टाकू.
विरोधकांचा एक विरोधात की मुलगा मुलगी असा भेद केला जातोय, मुलांच्या बाबतीत काही मुलगा मुलगी असा भेद विरोधकांकडून केला जात आहे.
विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. या योजना बघितल्याच्या नंतर त्यांच्या पोटात गोळा उठलेला आहे आणि म्हणून आपण बघितलं असेल की ज्या पद्धतीने माझ्या माता भगिनींचा सन्मान करणं ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारच्या माध्यमातून त्याची प्रभावी अंमलबजावणी होते आहे. त्याच्यामुळे विरोधक सैरावैर झालेले आहेत आणि एकीकडे महिलांना या ठिकाणी सन्मानित करत असताना आपण बघितलं असेल की जे बेरोजगार युवक आहेत, ज्या ज्यांना प्रशिक्षणाची आवश्यकता आहे, अशा युवकांच्यासाठी सुद्धा दहा हजार रुपयाचं स्टायपेंड देऊन त्या ठिकाणी त्यांच्यासाठीचं पण प्रावधान त्या ठिकाणी केलेलं आहे. एकंदरीत काय तर शेतकरी बांधव असतील, महिला भगिनी असतील, तरुण असतील, वारकरी बांधव असतील, समाजाच्या सर्व घटकांच्यासाठी या बजेटमधनं अनेक चांगल्या योजना त्या ठिकाणी घोषित झालेल्या आहेत.